नमस्कार मंडळी, मी आज बनवणार आहे घरगुती पद्धतीने बनवलेल्या पनीरपासून पनीर मसाला. हॉटेलपेक्षाही टेस्टी आणि चमचमीत असा पनीर मसाला तयार होतो. घरगुती पद्धतीने पनीर बनवण्यासाठी मी 1 लिटर म्हैशीचे फुल फॅटचे दूध घेतलेले आहे. दूध गरम केल्यानंतर, दुधाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये 1 ते 1.5 लिंबूचा रस टाकायचा. शक्यतो पनीर बनवण्यासाठी म्हैशीचेच दूध वापरायचे. लिंबूचा रस टाकल्यानंतर त्यामध्ये थोडेसे मीठ टाकायचे. मिठामुळे पनीरची टेस्ट खूप छान लागते. चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं. दूध फाटायला सुरुवात होते. बऱ्याच ठिकाणी दूध नासलं असं सुद्धा म्हणतात. या वेळेला गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची, नाहीतर दूध उतू जाण्याची शक्यता असते. चमच्याच्या साहाय्याने हलवत राहिल्यानंतर बघा, पनीर बाजूला आणि त्यातील पाणी बाजूला राहिलेलं आपल्याला लक्षात येतंय. पहा, पनीर आपलं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनं पनीर आपलं तयार होतंय. आता हे पनीर आपण काय करायचं, पनीर आणि पाणी वेगळं करायचंय. त्यासाठी मी एका चाळणीवरती एक कापड टाकले व कापडावरती आता हे पनीर आहे ते गाळून घ्यायचंय. पाणी वेगळं होते व पनीर वरतीच राहते कापडावरती. राहिलेल्या पाण्याचे सुद्धा भरपूर उपयोग आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. चपातीचं पीठ मळण्यासाठी किंवा भात शिजवण्यासाठी या पाण्याचा उपयोग तुम्ही करू शकता. पहा, अशा पद्धतीनं त्यातील पाणी सर्व बाजूला काढून घ्यायचंय. पाणी बाजूला काढून घेतल्यानंतर थंड पाण्याने हे पनीर धुवून घ्यायचंय. जो आपण लिंबाचा रस टाकलेला आहे त्यामुळे त्याचा आंबटपणा लागू नये यासाठी पनीर आपण धुवून घेतलेला आहे. कपड्याच्या साहाय्याने आता यातील पूर्ण पाणी काढून घ्यायचंय व आपल्या घरातील एखादी मध्यम आकाराच्या वजनाची वस्तू यावरती ठेवायची आहे. मी त्या चाळणीवरतीच आता हे कपड्यामध्ये पनीर ठेवणार आहे. त्याच्यावरती मी एक प्लेट ठेवणार आहे. जास्त जाडही नाही किंवा एकदम हलकी नाही, अशा प्रकारची वस्तू आपण याच्यावरती ठेवणार आहे. मग आम्ही प्लेट ठेवले व त्याच्यावरती आता वरवंटा ठेवणार आहे, कारण डायरेक्ट जर वरवंटा ठेवला असता तर बसला नसता व्यवस्थित. बघा, 2 ते 3 तासानंतर पनीर आपलं तयार होते. बघा किती छान पनीर तयार झालेलं आहे. तुम्हाला आता हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याचे काप पाडून घेऊ शकता. साधारण 1 लिटर दुधापासून 225 ते 250 ग्रॅम एवढं पनीर तयार होतं. बघा किती छान त्याचे काप पडतायत. पनीरचे काप करत असताना अजिबात ते तुटत नाहीत, व्यवस्थित असे काप तयार झालेले आहेत. अगदी आपण जे बेकरीतून वगैरे पनीर आणतो त्याच्यापेक्षाही छान असं पनीर तयार झालेलं आहे. किती सॉफ्ट पाहू शकता तुम्ही, किती सॉफ्ट असं पनीर तयार झालेलं आहे.
आता पनीर मसाला बनवण्यासाठी मी गॅसवरती डायरेक्टच एक लसूण, एक टोमॅटो, एक कांदा भाजून घेतलेला आहे. अशा पद्धतीनं पनीर बनवून एकदा तुम्ही नक्की बघा, खूप छान टेस्ट लागते त्याची. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आलं, जो भाजून घेतलेला कांदा आहे तो मी त्याचे टरफलं काढून चिरून घेतलेला आहे. लसूण त्याचबरोबर टोमॅटोची साल काढून टोमॅटो घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर व या ठिकाणी मी खडे मसाले घेतलेले आहे. थोडीशी दालचिनी, 2-3 मिरे व 2-3 लवंगा. जास्त मिरे वापरायचे नाहीत, नाहीतर जास्त तिखटपणा जाणवू शकतो आपल्याला. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर मी शाही पनीर मिक्स मसाला आणलेला आहे, तो सुद्धा मी दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे. पाण्यामध्ये केला तरी सुद्धा चालतो, पण दुधामध्ये केल्यामुळं जे आपण पनीरची भाजी बनवणार आहे त्याची टेस्ट खूप छान लागते, म्हणून मी दुधामध्ये मिक्स केलेला आहे. एका पॅनमध्ये तेल घेऊन जे पनीरचे मगाशी काप पाडून घेतलेले ते थोडे फ्राय करून घ्यायचे. फ्राय करायचे कारण पनीरची भाजी केल्यानंतर पनीरचा कच्चेपणा आपल्याला खाताना जाणवत नाही, त्यामुळं फ्राय करून घ्यायचे. मला जास्त क्वांटिटीमध्ये पनीरची भाजी बनवायची आहे, त्यामुळं मी कढईमध्ये तेल घेतलंय, त्यामध्ये मोहरी जिरेची फोडणी दिली, त्यानंतर तमालपत्र टाकले. जो मिक्सरमध्येच्या भांड्यामध्ये आपण मसाला बनवून घेतलेला आहे तो टाकला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाला छान भाजू द्यायचा मसाल्याला तेल सुटेपर्यंत, कारण मसाला जर छान भाजला गेला तरच कोणतीही भाजीची टेस्ट छान लागते. मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा. मगाशी जो आपण पनीर मिक्स मसाला आणलेला होता तो दुधामध्ये मिक्स केलेला होता, तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला टाकला. व्यवस्थित हलवून घ्यायचं. माझी जिरेपूड टाकायची राहिलेली म्हणून मी आता ते 1 चमचा जिरेपूड टाकली. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर बघा मसाला पूर्ण भाजल्यानंतर आपल्या गरजेनुसार त्यामध्ये पाणी ॲड करायचं. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये. व्यवस्थित उकळी आल्यानंतर जे पनीरचे तुकडे आपण फ्राय करून घेतलेले होते ते टाकायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पहा, अगदी हॉटेलपेक्षाही चमचमीत अशी भाजी आपल्याला दिसून येते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर टाकायची. हा तयार आहे आपला घरगुती पद्धतीने बनवलेल्या पनीरपासून पनीर मसाला. Recipe कशी वाटली नक्की कमेंट करून सांगावा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.